आपला उत्सव, आपला मान, आपला मान,
तो बाबाचा बाप
जंगलाचा तू,
जन्मला, तो बाबाचा बाप
आपली शान, आपली शान.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल SK Creation 97 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत की अशा प्रकारे व्हिडिओ एडिटिंग कशी करायची आहे. जर चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा झालेला आहे. व्हिडिओमध्ये जे पण मटेरियल यूज केले आहे त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तिथं डाउनलोड करण्यास काही प्रॉब्लेम होत असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. हे व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी मेन म्हणजे आपल्याला Alight Motion या ॲपची गरज लागणार आहे. जर तुमच्याकडे नसेल त्या ॲपची लिंक मी माझ्या टेलिग्राम ग्रुपला दिलेले, तिथं जाऊन डाउनलोड करा. चला तर मग कुठल्याही प्रकारे टाईम वेस्ट न करता सुरू करू आजच्या व्हिडिओ एडिटिंगला. स्क्रीनला रोटेट करा म्हणजे व्हिडिओ जो तो व्हिडिओ आपल्याला फुल साईज दिसेल. अशा प्रकारे व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पिक्सल लॅब ह्या ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. पिक्सल लॅब ॲप्लिकेशनमध्ये आल्याच्यानंतर हे जे टेक्स्ट आहे ते टेक्स्ट आपल्याला इथं जाऊन डिलीट करायचं आहे आणि इथं राईट साईडला जे 3 डॉट दिसत आहेत याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं इमेज साईज हे दिसेल, इमेज साईजवर क्लिक करायचं आहे आणि याच्यामध्ये कस्टम जे आहे त्याच्यामध्ये हे 1280 कट करून आपल्याला इथं 1080 करायचं आहे आणि इथं जे हाईट आहे ते हाईट आपल्याला 2340 करून याला ओके करायचं आहे. म्हणजे आपला फुल स्क्रीन साईजचा इथं सेट होऊन जाईल. त्याच्यानंतर हे जे तुम्हाला 3 नंबरचं चिन्ह दिसतं याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं इम्पोर्ट म्हणून आहे किंवा तुम्ही इथं अधिकच्या चिन्हावर क्लिक करून पण फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन आपण जो फोटो दिलेला आहे तो फोटो तुम्ही इथून ॲड करू शकता. तर मी सर्वात आधी हा जो देवीचा फोटो आहे तो देवीचा फोटो ॲड करून घेतो आहे. साईज 4.4 × 3 हा साईज आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ह्याला थोडं बारीक करायचं आहे. बारीक करून आपल्याला इथं अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सेट झाल्याच्यानंतर इथं 3 डॉटच्या खाली जे ऑप्शन दिसतं लेअरचं याच्यावर क्लिक करायचं आहे आणि याला इथं लॉक करून घ्यायचं आहे. लॉक करून झाल्याच्यानंतर परत आपल्याला अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यावर जो महाराजाचा फोटो दिलेला आहे तो फोटो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे आणि याची पण साईज 4x3 हेवर सेट करून घ्यायचा आहे. आणि याची इथं आल्याच्यानंतर याची पण साईज असं थोडी छोटी करू. साईज छोटी झाल्याच्यानंतर इथं आपल्याला इथं अशा प्रकारे याला सेट करून घ्यायचा आहे फोटोला. महाराजांचा फोटो सेट झाल्याच्यानंतर परत लेअरवर क्लिक करायचा आहे आणि याला लॉक करून घ्यायचा आहे. लॉक करून झाल्याच्यानंतर परत अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि फ्रॉम गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये जायचं जो तुम्हाला हा जो ग्रीन स्क्रीन इफेक्ट दिलेला आहे हा वाला इफेक्ट आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे.
ॲड करून झाल्याच्यानंतर आपल्याला इथं अशा प्रकारे थोडं असं सेट करून घ्यायचं आहे. सेट झाल्यानंतर इथं खाली जे तुम्हाला कॉपीचं ऑप्शन दिसतंय याच्यावर कॉपी करायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर आपल्याला असं स्लाईड असं ढकलत ढकलत तिकडे यायचं आहे. इथं रोटेटचं ऑप्शन दिसेल, याच्यावर क्लिक करून याला आपण असं रोटेट करून घ्यायचं आहे. -1 डिग्रीवर केलं का नाही रोटेट होऊन जाईल आणि याला अशा प्रकारे इथं सेट करून घ्यायचं आहे. सेट झाल्यानंतर याला राईटच्या चिन्हावर क्लिक करून ओके करायचं आहे. आणि त्याच्यानंतर वरती इथं 3 डॉट दिसतं, सॉरी, त्याच्यानंतर याला इथं सेव्हचं ऑप्शन दिसतं, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि सेव्ह ॲज अ इमेज याच्यावर क्लिक करून जो इमेज आहे तो आपल्याला सेव्ह करायचा आहे. त्याच्या अगोदर इथं जे कस्टम दिसतं याच्यावर क्लिक करायचं आहे आणि अल्ट्रा करायचं आहे, म्हणजे जो आपला फोटो आहे तो फोटो आपला एकदम HD क्वालिटीमध्ये सेव्ह होईल. फोटो सेव्ह झाल्यानंतर परत आपल्याला बॅक घ्यायचा आहे. बॅक आल्याच्यानंतर अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. अलाइट मोशन ॲप्लिकेशन असेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपला दिलो आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा. तर अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि अधिकच्या चिन्हावर क्लिक केल्याच्यानंतर इथं 4x3च्या साईडला जो हात पेन्सिलचा जो आयकॉन दिसतो याच्यावर क्लिक करायचा आणि इथं 1080 आणि 2340वर सेट करायचा आहे. आणि फ्रेम रेट जे आहे ते तुम्ही तुमच्या मोबाईलच्या रिझोल्युशननुसार सेट करू शकता. त्यानंतर क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे. क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर आता जो आपण व्हिडिओ एक्सपोर्ट केलेला होता, सॉरी, आता जो आपण फोटो बनवलेला होता तो अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचा आहे आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आता जो फोटो आपण बनवलेला आहे तो फोटो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सेट होऊन जाईल. फोटो ॲड झाल्याच्यानंतर याचं जे ड्युरेशन आहे ते ड्युरेशन आपल्याला 30 सेकंदापर्यंत 25 सेकंदापर्यंत कमी जास्त घ्यायचं आहे, 25 ते 30 सेकंदापर्यंत. जर चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा झालेला आहे. अशा प्रकारे 30 सेकंदावर मी सेट करून घेतलो आहे. त्याच्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्याच्यानंतर आता जे आपण लेअर ॲड केले याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इफेक्टचं ऑप्शन दिसतं आहे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्याच्यानंतर इथं आल्याच्यानंतर हे मेट मास्क आणि की जे ऑप्शन दिसतं याच्यामध्ये गेल्यानंतर क्रोमा कीचं ऑप्शन दिसेल, याला आपण क्लिक करायचं आहे. क्रोमा कीचं ऑप्शन इनेबल केल्याच्यानंतर काही अशा प्रकारे जो आपला हिरवा रंगाचं जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड आपण निघून जाईल. त्यानंतर इथं खाली या जे आहे आपल्याला याला असं पूर्णपणे असं इकडं ढकलायचं आहे. ह्याला 0.42वर सेट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि इमेज आणि व्हिडिओमध्ये क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर जो तुम्हाला व्हिडिओ क्लिप दिलेले आहे ते व्हिडिओ क्लिप आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे.
हे वाले व्हिडिओ क्लिप मी ॲड करून घेतो आहे. ॲड करून झाल्यानंतर मूव्ह आणि ट्रान्सफॉर्म त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं खाली 3 नंबरचं ऑप्शन दिसतंय तुम्हाला राईट साईडला, याच्यावर क्लिक करून याची जी साईज आहे साईज हे असे फुल करून घ्यायचं आहे. साईज फुल झाल्याच्यानंतर त्याच्या अगोदर हा जो आपला फोटो जो आहे ॲड केलेला फोटो आपल्याला इथं वर घ्यायचा आहे आणि व्हिडिओ क्लिप जे आहे ते व्हिडिओ क्लिप आपल्याला खाली सेट करून घ्यायचा आहे. परत मूव्ह आणि ट्रान्सफॉर्मवर क्लिक करून हे ते 3 नंबरचं ऑप्शन आहे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ असं झूम करून घ्यायचा आहे. व्हिडिओ अशा प्रकारे झूम झाल्याच्यानंतर परत आपल्याला अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. अधिकच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि जो तुम्हाला स्नो फॉलचा जो इफेक्ट दिला आहे तो इफेक्ट आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. याचा आवाज असा आवाज आपल्याला इथं बंद करून घ्यायचा आहे. आवाज बंद झाल्यानंतर इथं राईट साईडला वरी कोपऱ्यात 3 आडवे डॉट दिसत आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन करून झाल्याच्यानंतर इथं ब्लेंडिंग आणि ओपेसिटी जे ऑप्शन दिसतं आहे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि खाली लाईटनवर क्लिक करून याला स्क्रीन हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा आहे. त्याच्यानंतर आपला अधिकच्या चिन्हावर क्लिक करून इफेक्ट ॲड करून झाल्याच्यानंतर परत आपल्याला अधिकच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे आणि इमेज आणि व्हिडिओ जे आहे याच्यावर क्लिक करून आपला जो लोगो आहे तो लोगो आपल्याला इथं ॲड करून घ्यायचा आहे. जो लोगो कसा बनवायचा माहिती नसेल तर याच्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तिथे जाऊन बघा की लोगो कशा प्रकारे बनवायचा. लोगोची साईज असं छोटी करून आपल्याला इथं अशा प्रकारे सेट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ब्लेंडिंग आणि ओपेसिटी ऑप्शन आहे याच्यावर क्लिक करायचं आहे आणि डार्कन जे आहे त्याच्यामध्ये जाऊन मल्टिप्लाय करायचं आहे. मल्टिप्लाय केल्याच्यानंतर आपला जो लोगो आहे तो लोगो आपल्याला या व्हिडिओ क्लिपसारखा सेम दिसेल. त्याच्यानंतर एक वेळा बघू की आपला व्हिडिओ कशा प्रकारे बनवून तयार झालेला आहे.
आपला उत्सव, आपला मान, आपला मान,
तो बाबाचा बाप
जगाला दाखवू, जगाला दाखवू,
तो बाबाचा बाप
आपली शान, आपली शान.
त्याच्या अगोदर जो समोरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे 30 सेकंदाच्या समोरचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपल्याला इथं क्लिक करून इथं तुम्हाला खाली 3 डॉट दिसेल, त्याच्यावर क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट जो पार्ट आहे तो एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करून झाल्याच्यानंतर वर आपल्याला इथं सेटिंगच्या ऑप्शनच्या शेजारी एक्सपोर्टचं ऑप्शन दिसतं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ जो तो आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. जर तुम्हाला कमी किंवा जास्त MPमध्ये जर व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असेल तर इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केलं तर इथं दिसेल अवेलेबल पेस वगैरे. एक्सपोर्ट रेझोल्युशन जर कमी जास्त करायचं असेल तर इथं आहे 1080मध्ये आणि क्वालिटी जे ते बरोबर इथं 8.6वर सेट ठेवत चला, म्हणजे जे आपलं व्हिडिओ जो क्वालिटी आहे ते व्हिडिओ क्वालिटी आपली एकदम क्लिअर दिसेल. तर एक्सपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवाल्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एक्सपोर्ट एन असल्याच्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक झाल्याच्यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला चालू होईल. जर चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा झालेला आहे. चला तर भेटूया मग अशाच आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.